येणारी नागपूर महानगरपालिकेची निवडणूक जी आता 15 तारखेला होत आहे आणि त्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे.
आपण कोणत्या मुद्द्याला घेऊन जनतेसमोर जाणार?
गेल्या 25-30 वर्षापासून मी या परिसरात राहतो आणि या परिसरातील एकूण एक समस्येशी मी अवगत आहे आणि मागील 15 वर्ष या परिसरामध्ये शिवसेनेचा नगरसेवक होता. मागील 8 वर्षापासून शिवसेनेचा नगरसेवक नाही आणि त्यामुळे लोकांचे ज्या काही समस्या आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत, पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, गटारीच्या समस्या आहे, सांडपाण्याच्या समस्या आहे, पावसाळी नाल्याच्या समस्या आहे. या समस्येच्या व्यतिरिक्त युवक युवकांसाठी प्रशिक्षण एक केंद्र व्हावं, या भागातील मराठी शाळा पुन्हा जीवित व्हावी, त्यामध्ये चांगला पाठ्यक्रम व्हावं, त्यांना चांगला अभ्यासक्रम त्यांना विद्यार्थ्यांना शिकायला मिळावा, ह्या सर्व प्राथमिकता या निवडणुकीच्या आहे. त्यासोबतच या परिसरात चांगलं विरंगुळा केंद्र व्हावं, कारण बरेचसे आमच्यापेक्षा जास्त वयाचे लोक जे ओल्ड एज असतात त्यांच्यासाठी कुठेतरी करमणुकीचं एक स्थळ असलं पाहिजे, अशा प्रकारचं मुद्दे या प्रभागातील आहे.
महिला सशक्तीकरण, महिला स्वरोजगारासाठी आपलं काय समोर पाऊल आहे?
बघा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब जे आधी मुख्यमंत्री होते त्यांच्या परिकल्पनेतनं विविध योजना महिलांसाठी या शासनाच्या माध्यमातून सुरू आहे आणि मी शिवसेनेचा शिवसैनिक आहे आणि शिवसेनेचा उमेदवार आहे. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय शिंदे साहेब आहेत. आदरणीय शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजनेची सुरुवात या महाराष्ट्रामध्ये केलेली आहे आणि महिलांकडे त्यांना स्वयंरोजगार करण्याकरता विविध योजना त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल ती एक प्राथमिक दायित्व नगरसेवक म्हणून माझे राहील. आमच्या या परिसरातील ज्या गोरगरीब महिला आहेत, ज्या बेरोजगार महिला आहेत, शिक्षित महिला आहेत, त्यांना योग्य प्रशिक्षण देऊन, मार्गदर्शन देऊन शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून त्यांना रोजगार त्यांचा कसा प्राप्त होईल याची प्राथमिकता नगरसेवक म्हणून माझी राहील.
आपण जेव्हा प्रभागमध्ये फिरता, आपण आता जनतेसमोर जातो, तर काय समस्या जनतेची तुमच्या समोर येत आहे?
जनरली आमचा जो प्रभाग आहे या प्रभागात मागील 8 वर्षापासून जो क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये जे काही उमेदवार निवडून आले होते ते सर्व बाहेरचे होते आणि आताही ज्या ज्या पक्षांनी, ज्या प्रतिष्ठित पक्षांनी जे उमेदवार दिले ते सर्व बाहेरचे आहे आणि त्यामुळे लोकांना असं वाटतं की आपल्याला कुठेतरी नगरसेवक पदाच्या माध्यमातून कोणतातरी नेत्याचा आधार हवा आहे, एक आपुलकी हवी आहे, एक त्यांना एक त्यांच्यासाठी एक सहारा पाहिजे आहे. त्या दृष्टिकोनातून लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन माझ्याकडे आहे. मी माझ्या प्रभागातील संपूर्ण पदयात्रा पूर्ण एरियाची केलेली आहे. लोकांचा चांगला उत्साह आहे, त्यांना एक धीर देणारा, एक चांगलं व्यक्तिमत्व असणारा एक नेता पाहिजे आहे. त्या रूपाने ते सर्व माझ्याकडे बघत आहे.
काय वाटते, काय रस्त्याचे कामं आहेत जे आपल्याला आता समोर करायचे आहे?
सर्वात मोठा या भागातला प्रॉब्लेम म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. फार कमी वेळ आमच्या भागात नळ येते. त्या व्यतिरिक्त सांडपाणी, जे पावसाळी पाणी, थोडाफार पाऊस आला तर लोकांच्या घरादारात पाणी जाते. त्यासाठी एक योजनाबद्ध तरीकेने त्यांची ड्रेनेज सिस्टीम चं काम करायचं आहे. या भागातील मराठी शाळा आहे त्या बंद पडल्या आहेत, त्या पुनरुज्जीवित करायच्या आहेत, त्याच्यातला पाठ्यक्रम बदलवायचा आहे. ह्या सर्व योजना माझ्या डोक्यामध्ये आहे, जेणेकरून या प्रभागातील सर्वसामान्य जनतेला त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये त्याचा लाभ होईल.
काय वाटतंय आपण या 2024च्या जे निवडणूक आहे, युती लढत आहे, काय सांगाल, काय वाटत आहे या निवडणूक पाहून?
युती म्हणजे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि खास करून नागपूर महानगरपालिकेमध्ये शिवसेना पक्ष आणि भाजपाची युती म्हणून लढत आहे. परंतु एक माझा एकमेव प्रभाग असा आहे ज्यामध्ये पक्षाने मला मैत्रीपूर्ण लढतीमध्ये एकाच कॅटेगरी ड कॅटेगरीमधनं मला उमेदवारी दिली आहे. त्यामध्ये मैत्रीपूर्णमध्ये भाजपचा सुद्धा उमेदवार आहे आणि इतर पक्षाचे उमेदवार आहे. पण मी स्थानिक उमेदवार असल्यामुळे मला जास्त प्राधान्य लोकांचं मिळत आहे, लोकांचा, नागरिकांचा, सर्वसामान्य लोकांचा. आणि मी काम करणारा माणूस आहे, नेहमी चळवळीत राहून लोकांचे कामं केले आहेत आणि त्याच्यामुळे लोकांची पसंती जवळपास माझ्यावर झालेली आहे, हे मी आज आवर्जून सांगू शकतो.
काही वर्ष झाले की निवडणूक झाली नव्हती, शासन प्रशासक बसला होता आणि खूप काही घोळ महानगरपालिकेमध्ये झालेला आहे असं लोकांचं म्हणणं आहे आणि सांगून आहे. काय सांगाल, आपल्यामध्ये काय वाटतं?
आता निवडून गेल्यावर ते समजेल आपल्याला. ज्यावेळेस आपण जॉब विचारू, प्रश्न विचारू, तेव्हा आपल्याला त्याचे उत्तर कसे मिळतात त्यानुसार आपल्याला आपण म्हणू शकतो की घोळ झाला किंवा नाही झाला.
आपल्या प्रभागाच्या जनतेला आणि मतदाराला काय आपल्याकडून आव्हान, काय एक संदेश आहे?
मी आपल्या माझ्या वतीनं एवढंच आव्हान मी माझ्या संपूर्ण प्रभागातील जनतेला करेल की आपण येणाऱ्या 15 तारखेला जी निवडणूक होत आहे त्या निवडणुकीमध्ये जे चारही उमेदवार, जे चारही नगरसेवक आपल्याला निवडायचे आहेत ते योग्य, त्यांची योग्यता तपासा. खरंच ते तुमच्या अडीअडचणीच्या वेळेस सामोर जाईल किंवा नाही जाईल किंवा तुमच्या सोबत राहील किंवा नाही जाईल याचं ज्ञान असणारा उमेदवारच, मग कोणत्याही कॅटेगरीमधनं, मी जरी ड कॅटेगरीमधनं माझी उमेदवारी असली पण मी म्हणतो म्हणून धनुष्यबाणाला मतदान देऊ नका या मला मतदान देऊ नका, माझ्यापेक्षा कोणी सरस असेल त्याला तुम्ही मतदान करा, कारण पुढील 5 वर्ष तुमचे खराब गेले नाही पाहिजे, तुम्ही पस्तावले नाही पाहिजे. म्हणजे जसे माझ्या परिसरातील लोक गेल्या 8 वर्षापासून पस्तावत आहेत तशा प्रकारचं कोणतंही काम झालं नाही पाहिजे. म्हणून आपण योग्य विचार करा, योग्य उमेदवार निवडा. माझं चुनाव चिन्ह हे धनुष्यबाण आहे. तुम्ही माझ्याविषयी माहिती घेऊनच मला मदत करा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.